बीड जिल्ह्यातील एका 74 वर्षीय वृद्ध महिलेने आपल्या दोन्ही मुलांकडून निवृत्तीनंतरच्या खर्चासाठी आर्थिक मदत मिळवली अशी मागणी केली होती. रतनबाई विठ्ठल गायकवाड असे या वृद्ध महिलेचं नाव आहे. त्यांनी आई वडील व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007 अंतर्गत 2 फेब्रुवारी 2023 रोजी अर्ज केला होता. या अर्जात त्यांनी आपल्या दोन्ही मुलांकडून कारभारी व प्रकाश विठ्ठल गायकवाड दरमहा प्रत्येकी 10,000 रुपये इतकी मदत मागितली होती. यावर सुनावणी घेऊनही उपविभागीय अधिकारी परळी यांनी 5 जुलै 2023 रोजी निर्णय दिला आणि दोघांना दरमहा प्रत्येकी 2000 रक्कम द्यावी असा आदेश दिला. हा आदेश आवडला नाही म्हणून मुलांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील दाखल केली. या प्रकरणावर 18 फेब्रुवारी ते 12 जून 2025 या कालावधीत वेगवेगळ्या तारखांना सुनावण्या पार पडल्या. अंतिम सुनावणीमध्ये 12 जून 2025 रोजी वादग्रस्त दोन्ही बाजूंनी आपली मते लेखी व तोंडी मांडली. वृद्ध महिलेच्या बाजूने तिच्या एका बहिणी आणि भावाने साक्षीदार म्हणून शपथपत्र दिलं. सर्व माहिती व पुरावे पाहून बीडचे जिल्हाधिकारी यांनी वृद्ध मातेला आर्थिक मदत मिळणे आवश्यक आहे असं मान्य करून उपविभागीय अधिकाऱ्यांचा आदेश कायम ठेवला. त्यामुळे आता दोघाही मुलांना दरमहा प्रत्येकी 2000 रुपये वृद्ध आईला देणं बंधनकारक आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा.